जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी.
ज्ञानबा तुकाराम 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 ज्ञानबा तुकाराम
ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम.
तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोहिला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला. गोपाळाचा डाव मांडला. गोपाळाचा डाव मांडला.
डाव मांडिला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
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 विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मालवण समुद्रात किल्ला शिवाजी आत कसा शिरला.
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 लाटा येई भयंकर किल्ला दिसे मनोहर.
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 हर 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 महादेव.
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 जय भवानी.
जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
हर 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 महादेव.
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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करकटेवरी ठेवूनिया.
सुंदर ते ध्यान उभे विठेवरी करकटेवरी ठेवूनिया.
गळा तुळशी हार काठी पीतांबर आवडी निरंतर हेची
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटवारी घेऊनिया.
मकर कुंडलित पती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटवारी घेऊनिया.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिण्याचे मुख आवडी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटवारी घेऊनिया.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटवारी घेऊनिया.
विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल.
विठ्ठल जय येणार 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 ग, येणार माझ्या घरी.
देव येणार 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 ग, येणार माझ्या घरी.
देव येणार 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 ग, येणार माझ्या घरी.
देव येणार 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 ग, येणार माझ्या घरी.
चंद्रभागेच्या काठावरती,
चंद्रभागेच्या काठावरती,
चंद्रभागेच्या काठावरती,
चंद्रभागेच्या काठावरती
विठू आहे तो विटेवरी, विठू आहे तो विटेवरी.
विठू आहे तो विटेवरी, विठू आहे तो विटेवरी.
देव येणार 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 ग, येणार माझ्या घरी.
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 विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल,
विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल.
विठ्ठल जय विठ्ठल. पांडुरंगा रे मायबापा.
विठ्ठला रे पांडुरंगा रे मायबापा.
विठ्ठला रे पांडुरंगा रे मायबापा.
विठ्ठला रे पांडुरंगा रे मायबापा.
विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल, विठ्ठल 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 बोला
विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल. विठ्ठल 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 विठ्ठल. महाराज की जय. तुकाराम.
तुळजा भवानीने हाक ऐकली आणि शिवनेरीवर शहाजी राजाला पुत्र झाला. पुत्र शिवनेरीला झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र भारत वर्षाला झाला. अवघ्या महाराष्ट्राचा आनंद गगनात मावेनासा झाला.
गाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पावन सुटतो चाळा, लिंब लोण उतरा लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पावन सुटतो चाळा, लिंब लोण उतरा लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुंगरू तरी झळकात चौघडे. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे.
गडाचे चिरे हरखले सह्याद्रीचे कडे. तुझ्यासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
शिवाजी राजाने सवंगड्यांच्या मनात स्वराज्याची संकल्पना स्थापित केली आणि एके भल्या पहाटे रोहिडेश्वरावर स्वराज्याची शपथ घेतली. रोहिडेश्वराची शपथ म्हणजे नुसती शपथ नव्हती, तर ती भारतातील 500 वर्षापासून दीन दुबळ्या रयतेवर होत असलेल्या अत्याचाराची नांदीच होती.
हे शंभो महादेवा, हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा. या हिंदवी स्वराज्याची शपथ 350 वर्ष जुलमानी पोहलेल्या अवघ्या मराठी मुलखांच्या वतीने घेत आहोत. आजवर या म्लेच्छानी आमच्यावर खूप अत्याचार केले. दिवसा ढवळ्या आमच्या आया बहिणीची अब्रू लुटली जाते. लोकांना गुरा ढोराप्रमाणे कापलं जातात, मंदिरे पाडली जातात आणि तरीही तुम्ही असे 350 वर्ष शांत का? या गुलामगिरीने धरती मातेचा श्वास गुदमरलाय. सागराने उसळणं सोडलं, पाण्याने फुलणं सोडलं आहे. इथले पक्षी देखील आपल्या मर्जीप्रमाणे आकाशात झेप घेऊ शकत नाही. पण आता नाही. आता या पारतंत्र्यांची भीषण काळरात्र संपवण्याची वेळ आली आहे. आम्हाला आता कोणाच्याही मायेची आणि दयेची आस नाही. आम्ही स्वतंत्र स्वराज्य निर्माण करण्याची तुझी शपथ घेत आहोत. शपथ पूर्ण करण्याची याचना आम्ही तुमच्यावर करणार नाही, कारण ती तुला पूर्ण करावीच लागेल. स्वतंत्र स्वराज्य निर्माण करण्याची शपथ आम्ही आऊसाहेबांच्या उदरातच घेतली होती. ती आता हे शिवशंभो तुझ्या पुढे घेऊन कार्यात सुरुवात करतो. आता प्राण गेला तरीही माघार नाही. हर हर
अवघ्या 16 वर्षाच्या राजाने आपल्या रयतेच्या रक्षणासाठी जिजाऊंच्या आशीर्वादाने स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केल्यानंतर स्वराज्याचे तोरण बांधणे सहज शक्य नव्हते. त्यासाठी अभेद्य असा किल्ला हवा. राजांच्या नजरेत.